नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Baithak with Nikhilच्या आजच्या एपिसोडमध्ये. आज आपण बघणार आहोत आपल्या नवीन प्रवासाबद्दल, जो प्रवास आपला केदारनाथवरनं येऊन फाट्यावर थांबला होता. त्या दिवसाचा तो दिवस आम्ही तीन तारखेला आम्ही तिथंच आराम केला आणि दुसऱ्या दिवशीच्या सकाळ आम्ही सुरुवात केली आमच्या पुढच्या प्रवासासाठी, जिथं आम्ही उत्तराखंडामधल्या अशा एका ठिकाणी गेलो ज्याची महती तीन युगांपासून आहेत. तीन युग, तीन युग म्हणजे त्रियुगांपासून, ज्याचं महत्त्व सत्ययुगात पण होतं, त्रेतायुगात पण होतं आणि द्वापरयुगात पण होतं. मी हां मी बोलतोय Triyuginarayanबद्दल. तर नक्कीच triyuginarayan. आता triyuginarayan म्हणजे काय, तर तीन युगांचा नारायण, सत्ययुग, द्वापरयुग आणि त्रेतायुग. सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापरयुग, तिन्ही युगांचा नारायण म्हणजे triyuginarayan असं म्हणून म्हणतात. तर हे जे स्थान आहे हे उत्तराखंडामधल्या रुद्रप्रयाग या जिल्ह्यामधलं स्थान आहे, जिथं आम्ही व्हिजिट केलं. त्याच्यानंतर हे मंदिर जे आहे, हे मंदिर भगवान विष्णूला समर्पित आहे, जिथं भगवान विष्णू माता लक्ष्मी आणि भूमातेसोबत स्थापित आहेत, विराजमान आहेत. ह्या मंदिराचं एक महत्त्वाचं महत्त्व महत्त्व असं आहे की हे मंदिर तीच जागा आहे जिथं भगवान शंकर आणि पार्वतीचा विवाह झाला. म्हणजे भगवान शंकर आणि पार्वतीचं विवाह स्थान म्हणजेच तुमचं triyuginarayan. आता याच्यासाठी बऱ्याचशा पौराणिक कथांनुसार तिथं त्यांचं लग्न झालं आणि जेव्हा हे लग्न पार पडलं, ही विवाहस्थळी जेव्हा होती त्यावेळेला भगवान शंकराचं भगवान पार भगवान शंकर आणि पार्वतीच्या लग्नामध्ये जे कन्यादान होतं, भाऊ म्हणून भगवान विष्णूंनी पार्वतीचं कन्यादान केलं आणि ह्या लग्न सोहळ्याचं पौरोहित्य जे होतं, पुरोहित जे होते ते होते भगवान ब्रह्मा. तर त्या पवित्र स्थळाला आम्ही भेट दिली. आम्ही सकाळचा नाश्ता उरकून निघालो आणि त्या गावात पोहोचलो. गावात पोहोचल्या पोहोचल्या बघितलं की प्रचंड गर्दी. नक्कीच अशा ठिकाणी तुम्हाला गर्दी बघायला भेटणार म्हणजे भेटणार. वार, दिवस, तारीख काही मॅटर करत नाही, तिथं गर्दी शंभर टक्के असते. तिथं आम्ही गेलो. जातानाच दोही बाजूने दुकानं होते, ज्या दुकानांमध्ये एक गोष्ट कॉमन होती ती म्हणजे माळा. माळा म्हणजे ज्या विवाहासाठी वापरल्या जातात त्या माळा. आता तिथं फुलांच्या माळा तर नव्हत्यात, पण रेशमीच्या रेशमच्या माळा होत्या ज्या आपण यूज करतो. रेशमच्या माळा होत्या. आम्ही जातानाच प्रत्येकाने आपले जे ताटं होते ते घेतले, जेणेकरून तिथं जाऊन आपल्याला विधीसाठी सोयीस्कर होईल. आता विधी म्हणजे काय, तर हां, तिथं लग्नविधी पार पडतात. तर जरी तुमचं लग्न झालेलं असेल आणि तुमचं वय काही जरी असेल तरी तुम्ही पुनश्च एकदा लग्न तिथं लावू शकता आणि प्रॉपरली ब्राह्मणाच्या मंत्रो मंत्रोच्चारामध्ये तुमचं लग्न होतं, तुमचं फेरे होतात, मंगलाष्टक होतात आणि तुम्ही माळा टाकतात गळ्यामध्ये. तर खूप सुंदर असं स्थान आहे. आम्ही मंदिराच्या तिथे गेलो. गेल्यानंतर आमचे जे आयोजक होते त्यांनी अ, पहिलेच अ, आम्हाला एका पंड्यासोबत ओळख करून दिली, जे त्यांच्या नेहमीचे संपर्कामधले पंडितजींनी अ, बाकीची सगळी तयारी केली. लग्नाची सुरुवात झाली. जवळपास चौदा जोडपे होते आमचे. अ, तर सात सात असे दोन टप्प्यांमध्ये लग्नासाठी बसलेत आणि सुंदर असं तो सोहळा पार पडला. अ, अ, सगळ्या पूजाविधी झाल्या, मंगलाष्टकं झाले, गळ्यात माळा पडल्या, त्याच्यानंतर अ, फेरे झाले आणि मग त्याच्यानंतर परत तुम्हाला दर्शन घ्यायचं होतं. महत्त्वाचं म्हणजे मी तिथं आमच्या जिजांचे कानसुद्धा पिळले आणि त्याचे पैसेसुद्धा घेतले. तर अ, माझे जिजाजी होतेच आणि एक अ, आमचे अ, अजून एक पाहुणे तिथं तयार झाले. आमच्या पाचोऱ्याच्या ताई आहेत त्या, सैंदाने ताई. अ, तर बहीण असल्या आणि पाहुणा असला म्हणजे नक्कीच त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. नंतर सापडत नाही ते लोकं. म्हणून त्या दिवशी मी त्यांचंसुद्धा कान पिळला आणि त्यांनीसुद्धा मला पैसे दिले. पैसा मॅटर नाही करत, अ, पण अ, हां, ते जे संबंध प्रस्थापित होता तो आनंद असतो ना, तो मी पण घेतला, त्यांनी पण घेतला आणि सर्वांनी आम्ही तिथं आनंद घेतला. छान फोटोज सेशन केलं आम्ही तिथं, रील्स काढल्या मी त्यांच्या. त्या रील्ससुद्धा मी शेअर करेल एकदा त्यांच्या सगळ्यांशी बोलेल, जर त्यांना योग्य ओके असेल तर मी शॉर्ट्समध्ये शेअर करेल तुमच्यासोबत, तुम्ही नक्की बघा. प्रॉपर लग्न अ, पार पडल्यासारखी अ, हे झालं. आता हे जे मंदिर आहे ना, ह्या मंदिराच्या अ, मध्ये तुम्हाला भगवान शंकराची नाही तर भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भूमातेची मूर्ती भेटते. भगवान सत्यनारायणाची पूजा जसं ते सत्यनारायणासारखंच तिथं अ, जे आहे ते मंदिरात पूर्ण तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतील. आणि त्या मंदिराच्या मध्येच एक अग्निकुंड आहे. ते अग्निकुंड अजून पण तीन युगांपासून, सत्ययुगापासून अजून तसंच जळतं आहे. सत्ययुगापासून जसंच तसं आहे ते आणि अजूनसुद्धा ते विझलेलं नाही आहे. आणि त्याच अग्निकुंडाला साक्षी मानून भगवान शंकर आणि पार्वतीने जे ते लग्नाचे सात फेरे घेतले होते. तिथेसुद्धा फेरे मारतात. आपण तिथेसुद्धा अ, त्या अग्निकुंडाचं दर्शन घेतो आणि बाहेर येतो. त्या अग्निकुंडाला अक्षय अग्नी म्हणतात. अक्षय अग्नी म्हणजे कधीही न संपणारा अग्नी, अमर ज्योत, ठीक आहे, किंवा शाश्वत ज्योत त्याला म्हणू शकतो. आणि अखंडपणे जळते हजारो वर्षांपासून, अ, हजारो वर्षांपासून जसेच तसे जळतं. आज आजकाल आम्ही एक दिवा लावला मंदिरात तर चोवीस तास आपण दिवा ठेवू शकणार न शकणारे लोकं. जर कधी अशा ठिकाणाचं दर्शन घ्यायला भेटलं तर किती सुंदर अ, ती अनुभूती असेल, तुम्ही याचा विचार करू शकतात. मंदिराच्या बाहेरच अ, अन्नपूर्णेचं मंदिर आहे, तिथं पण आपण दर्शन घेतो. मंदिरामध्ये प्र इंटर करतानाच तुम्हाला गणपतीची मूर्ती आहे, तिचं आपण दर्शन घेतो. अ, तुम्ही कोणत्याही हिंदू धर्माच्या मंदिरात जा, गण गणेशाची स्थापना विराजमान असताना मी गणेशाला माझा आराध्य मानतो. भले माझा आराध्य माझ्या राशीनुसार, माझ्या नावानुसार भगवान शंकर आहे, पण मला शंकराच्या पुत्रावर प्रेम आहे. <laughs> तर अ, गेलो आणि दर्शन आम्ही घेतलं. दर्शन घेतल्यानंतर त्या मंदिरात अजून चार कुंड आहेत. चार कुंड म्हणजे मंदिर भागामध्येच एक कुंड आहे त्याचं नाव रुद्रकुंड आहे, एक कुंड आहे त्याचं नाव आहे विष्णुकुंड, एक आहे त्याचं नाव ब्रह्मकुंड, एक आहे सरस्वती कुंड. असं म्हटलं जातं जेव्हा हे विवाहासाठी तिथे आले ते त्यावेळेला तिथं जे भगवंतांनी स्नान केले त्याच्यामुळे त्या कुंडांचे नावं पडलेत. तिथं एका कुंडामध्ये तुम्हाला आंघोळ करण्यासाठी परमिशन आहे, बाकीच्यातून तुम्ही प्रक्षालन करू शकतात, पाणी अंगावर छिटकून घेऊ शकतात. आणि खूप सुंदर आहे. बघण्यासारखी गोष्ट म्हणजे की जिथून कुठून वरतून पाणी येत नाही आणि अचानक तिथून कुठून तरी पाणी येतंय, दिसतंय आणि ते हजारो वर्षांपासून तसंच आहे. ह्या गोष्टींची किमया आहे. मला नाही माहिती की हे मायथॉलॉजिकल आहे किंवा कथा आहेत, काल्पनिक कथा आहे असे म्हणणारे लोक आजकाल आपल्याला बघायला भेटतात. मॉडर्न युगामध्ये मॉडर्न करण्यासाठी आपण आपल्या धर्माच्या पुराणांना नकारणारे लोक झालो आहोत. आपल्या रूट्सला नाही विसरायला पाहिजे आपण. आपण जर आपले रूट्स विसरलो ना तर आपल्याला लोक उद्या विसरतील, आपल्याला लक्षात ठेवायचं कधी पण. तर आणि हे रूट्स जागृत करण्यासाठी, रूट्स बघण्यासाठी तुम्हाला जावं लागेल, त्या स्थानांना भेट द्यावं लागेल. काय कला असेल त्या लोकांची, लिहिणाऱ्यांची, की त्यांनी काय लिहिलं आहे, म्हणजे तो राहतो कुठं आहे, तो लिहितो कोणत्या गोष्टीबद्दल, आणि ते आज तिथं सत्य परिस्थितीमध्ये अवेलेबल आहे, सत्य परिस्थितीमध्ये जागृत आहे. तर ही हिंदू धर्माची कमाल आहे आणि मी खरंच स्वतःला नशीबवान समजतो की मी हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो. आपल्याला प्रत्येकाला आपल्या धर्माचा एक अभिमान असलाच पाहिजे आणि त्याच्यावर श्रद्धा आपण ठेवलीच पाहिजे. तर ह्या मंदिर जे आहे ना, हे मंदिर केदारनाथासारखं मंदिर आहे, सेम सिम सिमिलर मंदिर टू the Kedarnath. पूर्ण मंदिर केदारनाथासारखं दगडी बांधकाम आहे आणि तुम्हाला मंदिर तिथं बघायला भेटतं. आता ह्या मंदिराच्या बाजूलाच राईट साईडला म्हणजे उजव्या बाजूला एक शिला आहे, तिला Brahma Shila म्हणतात. ह्या ब्रह्मशिलेवरच असं म्हणतात की भगवान पर्वत भगवान शंकराचं आणि पार्वतीचं लग्न झालं होतं. तो दगड आहे, मोठी शिला आहे, तिथंच ज्या पूजा वगैरे लग्न वगैरे तिथं लागतात, विवाह सोहळा जिथं झाला होता. आणि आजकाल डेस्टिनेशन वेडिंग म्हणून जिथं लोकं बाहेर इटलीला जात आहेत, कोणी गोव्याला जात आहेत, तिथं बरेचसे लोकं तिथं येऊन सुद्धा लग्न लावतात. किती सुंदर गोष्ट आहे ना की आपण अशा ठिकाणी लग्न लावतो जिथं भगवान पार्वती भगवान शंकर आणि पार्वतीचा विवाह सोहळा पार पडला होता. त्या लोकांनासुद्धा सलाम आहे माझा की ह्या गोष्टींचे डेस्टिनेशन डिसिजन ते घेतात आणि जात आहेत तिथपर्यंत. खूप चांगली गोष्ट आहे. आत्ताच ते गायक आहे, मी गायकाचं नाव विचार विसरतोय, भोला आहे भंडारी वगैरे ते सॉन्ग आहे त्यांचे, त्याचंसुद्धा हर्षवर्धन का असं काही ते हर्ष नाव आहे त्याचं, त्यांनीसुद्धा तिथंच लग्न केलं. किती सुंदर गोष्ट आहे ना की तुम्ही तुमच्या रूट्सला फॉलो करतायत आणि that is great thing. तर करायला पाहिजे. बरं, तुम्ही तिथं लग्न करा, कुठेही करा, पण जेव्हा तुम्ही भेट देतात तिथं तुमचं लग्न लावून घ्या, काही हरकत नाही आहे. एक अर्धा तास जातो, एक तास जातो. महत्त्वाचं म्हणजे ते पुजारी तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस पण मागत नाही. किती छान गोष्ट आहे ना. मला ती सगळ्यात जास्त सुंदर गोष्ट वाटली जिथं मला कोणीतरी सांगितलं ते उत्तराखंडामध्ये तुम्हाला मागून म्हणजे <clears throat> तुमच्याकडे मागून तुम्हाला पैसे मागून घेतले जातील आणि तुम्ही देतात ऑटोमॅटिक. तेच पंड्यांना किंवा पुजाऱ्यांना ते तुम्हाला तुमच्या खिशात हात नाही घालणार, पण ते जेव्हा मागतात तेव्हा तुम्ही त्याच्यापेक्षा दोन रुपये जास्तच देऊन जातात. मला तिथली खूप छान गोष्ट वाटली. त्यांना विचारलं की किती द्यायचे, ते म्हणे जो देना आहे तो. दहा रुपये दिले तरी घेऊन टाकले, कोणी पन्नास दिले घेतले, शंभर दिले घेऊन टाकले. अशा ठिकाणी माणूस दहा वीस रुपये पन्नास शंभर पाचशेचा विचार नाही करत, देऊन टाकतात. ती एक चांगली गोष्ट होती. खूप छान दर्शन झालं तिथलं. आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही मग परत आमच्या परतीच्या प्रवासासाठी निघलो. आम्ही खूप छान फोटोज काढले तिथं, फोटोशन केलं, कुंडांचे दर्शन घेतलं, विधिवत सगळी पूजा झाली. तिथलं मार्केट होतं, छोटंसं मार्केट, म्हणजे जास्त पण मोठं, मग तिथं पण फिरलो. आणि आपल्या लोकांना काय सगळ्यांना लेडीज म्हटलं का मार्केट दिसलं का चलो खरेदी करणे. मग ती खरेदी करणं तिथं झालं आणि मग तिथून आम्ही परत फाट्याला आलो. फाट्याला आल्यानंतर त्या दिवशी आम्ही जेवणं केले आणि मग परत आम्हाला संध्याकाळी बाहेर जायचं होतं. संध्याकाळी कुठे जायचं होतं तर आम्हाला जायचं होतं kalipith आणि guptkashiला. kalipith आणि guptkashiला दर्शन घेणं आमचं बाकी होतं. आम्ही kalipith आणि guptkashiच्या दर्शनासाठी पुढं निघालो. मग आम्ही kalipithला गेलो. kalipithला जाता जाता आम्हाला अंधार होऊन गेला होता. आमच्यामधली त्या दिवशी आम्ही दोन प्रायव्हेट गाड्या केल्या होत्या आणि आमची एक सतरा सीटर असल्यामुळे ती एक आमच्याबरोबर गाडी होतेच, आणि ज्या दोन गाड्या होत्या त्या वेगळ्या होत्या बाहेरून हे केले. त्याच्यातली एक जण एक जे होते ना ते थोडे लवकर गेले ते आमच्याबरोबरची गाडी. त्यांचं दर्शन kalipithचं, ते kalipithचं दर्शन घेऊन guptkashiकडे आले आणि आम्ही kalipithला गेलो. तर kalipithला गेल्यानंतर दर्शन, ते सुंदर मंदिर पण खूप सुंदर आहे. आम्ही खूप लेट पोचलो. जर आम्ही उजेड असताना पोचलो असतो तर तिथले पण फोटो छान काढता आले असते मला. खूप सुंदर आहे ॲक्च्युली. तिथं नदी वाहते आणि त्याच्यावरनं तो ब्रिज आहे आणि त्याच्यावरनं तुम्हाला मंदिराकडे जायचं. पूर्ण मंदिरा त्या ब्रिजच्या पूर्ण दोन्ही साईडने जे आहे तर घंटा ज्या आहेत त्या बांधलेल्या आहेत आणि त्या घंटांच्या इथून तुम्ही जातात वरती. याच्यावरून आठवलं, आपण जसं म्हणतो ना की भगवान शंकरांचा जो सैनिक काय म्हणतो आपण, भगवान शंकर, कालभैरव भगवान शंकराचे सेवक आहेत जे सुरक्षेची जिम्मेदारी पार पाडतात. तसेच भगवान विष्णूचे जे आहेत त्यांचं नाव आहे घंटाकर्ण. हे मला तुम्हाला सांगायचं होतं जे बद्रीनाथच्या इथं मला बघितलं. आपण पुढं बोलू याच्यावर. तर ते सगळ्या घंटा दोन्हीकडनं आहे आणि आपण पुढं जातो मंदिरात दर्शनाला. बरेचसे मंदिर आहे. कालीच्या मंदिरामध्ये देवीची वेणी, खूप मोठी केसांची वेणी, तिचीच पूजा होते तिथं, त्याचं दर्शन आम्ही घेतलं. सुंदर मंदिर आहे, खूप छान आहे. आणि त्या मंदिरात दारूसुद्धा चढवतात तिथं. आता हा भाग आहे श्रद्धेचा आणि त्या परंपरेचा, त्याला आपण तुम्ही नाकारू नाही शकत ज्या गोष्टी आहेत तिथं.
दर्शन घेतलं आम्ही छान, तिथून आम्ही रिटर्न आलो. तिथं एक किस्सा झाला आमच्यासोबत. आमच्याबरोबर आता आम्ही दोन गाड्या, एक गाडी ऑलरेडी चालली गेली, दोन गाड्या. आता तिथला तो जो जी दुसरी गाडी होती जी लोकली हायर केली होती, तो भाऊ झाला गायब. आता गायब झाला म्हणजे त्याचं घर आजूबाजूला कुठं होतं, आणि आमच्या गाडीतले ते लोकं सांगत होते की जो येताना कंटिन्यू फोनवर बोलत होता, कंटिन्यू फोनवर. आता घरी काही असेल, आपण सहल म्हणून जातो पण प्रत्येकाच्या घरातले काही ना काही प्रॉब्लेम असतात, माहीत नाही काय होतं. तो भाऊ झाला गायब आणि तो गायब झाल्यामुळे आम्ही अर्धा तास तिथं ताटकळत थांबलो की आता येईल तेव्हा येईल, आता येईल तेव्हा येईल, आता येईल तेव्हा. खूप उशीर झाला आम्हाला त्याच्यामुळे. आणि तो मग अर्धा पाऊण तासानंतर तो भाऊ आला आणि मग तिथून आम्ही पुढं guptkashi ला निघालो. पण मला असं वाटतं की अशा वेळेला जर कधी ती एकटीच गाडी तिथे असती तर त्या समोरच्यांची किती फजिती झाली असती. हे खूप चुकीचं आहे. तर आपण जेव्हा जातो ना तर त्या व्यक्तींचे नंबर वगैरे प्रॉपर आपल्याकडे असले पाहिजे आणि शक्यतो ग्रुप्सने जा आणि एका गाडीमध्ये सगळ्या लेडीज बसवू नका, एका गाडीमध्ये फक्त जेंट्स असं बसू नका, मिक्सअप राहा, जेणेकरून तुम्हाला एकमेकांची काळजी घेता येईल आणि त्या गोष्टींकडे लक्ष देतील असं मला पर्सनली वाटतं. कारण की ते खूप महत्त्वाचं होतं अशा ठिकाणी, नाहीतर आपण फजितीमध्ये अटकून जातो. आता जेव्हा तिथून आम्ही निघालो, मग आम्ही guptkashi ला गेलो. तर guptkashi चं पण मंदिर खूप सुंदर आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं. आता guptkashi ची एक स्टोरी आहे केदारनाथाशी रिलेटेड किंवा पंचकेदाराशी रिलेटेड, याच्याबद्दलची जी स्टोरी मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेलच. पण guptkashi च्या मंदिरात पण दर्शन घेतलं आम्ही. आता guptkashi च्या मंदिरात जायला दोन रस्ते, एक डायरेक्ट मंदिरापर्यंत गाडी जाते आणि एक खाली तिथून आम्हाला पायऱ्या चढून जावं लागतं. आता माहिती नाही की समोरच्या व्यक्तीला माहीत नव्हतं की आम्हाला त्यांनी तिथं मुद्दामून खाली थांबवलं, पण आम्ही खालून आम्हाला पायऱ्या चढून जावं लागलं. याच्यातले बऱ्याचशा वयस्कर लोकांना त्याच्यामुळे त्रास पण झाला. त्रास म्हणजे प्रचंड असा सरळ स्लोप आहे, वरतून पाणीचा खालून वरतून पाणी चालू आहे आणि तुम्ही जातायत, तर अशा वेळेला त्या गोष्टींची थोडी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये बाकी चढून गेली, माझी आई थोडीशी हळूहळू चालली पण चढली. आता वजन आणि वय आणि चालण्याची एवढी सवय नसल्यामुळे त्रास झाला तिथं थोडासा, पण तिने तिच्या चेहऱ्यावरनं बिलकुल दाखवलं नाही की जाऊ दे मी नाही जात बघ. ती आली शेवटपर्यंत, वरपर्यंत आली, दर्शनाला आली. आणि मी पण ठरवलं तिला प्रत्येक ठिकाणी दर्शनाला घेऊन जायचं म्हणजे जायचं. आणि आम्ही गेलो. एक दोन जणांनी येताना पाय पण पडले की माताजी आपको मानना पडेगा, आप इतना सारा मतलब चढ़ रहे हो करके, एखादा कोई रहता तो नी, नीचे से ही चला जाता करके. पण हीच तर कला आहे त्या गोष्टींची, भगवंताची. तर ते खूप महत्त्वाचं आहे आपल्याला गोष्टी समजून घेणं आणि त्याचा मला खरंच भारी वाटतं. तिथून आम्ही जे guptkashi वरनं मग आलो आणि आमचा दिवस तिथं संपला. असा आमचा सुंदर दिवस होता. खूप छान दर्शनं झाले मंदिरांचे आणि खूप छान वाटलं. मी म्हणतो आपण अशा ठिकाणी जेव्हा जातो ना तर या छोट्या छोटे जे ठिकाणं असतात त्यांना आपण विसरले नाही पाहिजे, त्या जागा ज्या असतात त्यांना मिस नाही केलं पाहिजे. तिथं जा, दर्शन घ्या प्रॉपरली आणि ह्या स्थळांना पण व्हिजिट करा, कारण की आपण मुख्य स्थळांना तर भेट देतो पण असे स्थळं राहून जातात आणि मग आपण एक महत्त्वाची गोष्ट मिस करून देतो. म्हणून अशा भागांना पण भाग दिला पाहिजे. सो हा होता आजचा आपला भाग. कसा वाटला नक्की कळवा.
काही सूचना असतील तर कळवा. आलाच आहात तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मित्र आणि परिवारांसोबत हा व्हिडिओ नक्कीच त्यांना पाठवा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.